मुंबई येथे परिवहन मंत्री माननीय नामदार श्री प्रताप सरनाईक यांची भेट जत तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी घेतलेले आहे. जत तालुक्यातील उमदी येथे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या नवीन आगार सुरू करण्याची विनंती केलेली आहे. जत हा सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका असून लोकसंख्या सुमारे दोन पॉईंट ब्याण्णव लाख इतकी आहे. सध्या फक्त साठ बसेस असलेला एकच आगार कार्यरत आहे, जो अपुरा ठरत आहे. जतच्या टोकाचे अनेक गावे शंभर किलोमीटरहून अधिक अंतरावर आहेत. शिवाय कर्नाटक सीमेलगतच्या भागात एस टी सेवा उपलब्ध नाही. यामुळे प्रवाशांना खाजगी वाहतुकीवर अवलंबून राहावे लागत आहे, जे असुरक्षित व गैरसोयीचे आहे. तसेच उमदी येथे प्रस्तावित मोठ्या एम I D सीमुळे रहदारी वाढणार असून नवीन आगाराची गरज भासते. या मागणीला जनतेच्या सोयीसाठी व महामंडळाच्या उत्पन्न वाढीच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. उमदी येथे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या नवीन आगार सुरू करण्यासंदर्भात त्यांनी निवेदन दिलेले आणि मागणी केलेली आहे. आणि यावेळी माननीय नामदार श्री उदय सावंत देखील या ठिकाणी उपस्थित होते.